श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, जे की आपल्या सर्वांचंच खूप उपयोगाचं आहे. तर मी तुम्हा सर्वांचा जास्त वेळ न घेता सरळ जाणार आहे विषयाकडे. आणि हो, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर तुम्हाला उपाय आवडला असेल, माहिती आवडली असेल तर चॅनलला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब व कमेंट करायला विसरू नका. तर आपण आता जाणार आहोत आपल्या विषयाकडे. तर उन्हाळा सुरू झाला आहे आणि त्यात शरीराची काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर म्हणजेच आज आपण बोलणार आहोत एका अशा पेयाबद्दल जे उन्हाळ्यात तुमचं आरोग्य राखण्यासोबतच थंडावा देतं, ते म्हणजे आपली पारंपरिक स्वादिष्ट आणि पौष्टिक अशी सोलकढी. उन्हाळ्यात सतत होणारा घाम, शरीरातील उष्णता आणि डिहायड्रेशन याला आराम देण्यासाठी सोलकढी हे एक नैसर्गिक सुपर ड्रिंक आहे. आज आपण जाणून घेणार आहोत उन्हाळ्यात सोलकढी पिण्याचे फायदे आणि त्याची आयुर्वेदिक अशी रेसिपी. तर बघूया सोलकढी पिण्याचा पहिला फायदा. पहिला फायदा म्हणजे शरीराला थंडावा मिळतो. सोलकढी हे एक थंड पेय आहे. ताकाप्रमाणे सोलकढी पिण्यामुळे आपले शरीर थंड होतं. उन्हाळ्यात बाहेरची उष्णता आणि शरीरातील उष्णतेला सोलकढी मारक असते, त्यामुळे सोलकढी पिण्यामुळे शरीराला एक प्रकारचा थंडावा मिळतो. उन्हाळा सुसह्य होतो आणि उष्णतेचा त्रासही होत नाही. आता बघूया दुसरा फायदा, तो म्हणजे ॲसिडिटीवर गुणकारी. जेवणात मसालेदार किंवा खूप खूपच तिखट जळजळीत पदार्थ असले की आपल्याला ॲसिडिटी होते, पोटात जळजळ होते, पोटात करपट ढेकर येतात. अशावेळी त्यावर उपाय म्हणून आपण सोलकढी पिऊ शकतो. सोलकढी थंड तर असतेच, पण त्याचबरोबर पित्तशामक आणि पाचकही असते. म्हणून सोलकढी पिण्यामुळे ॲसिडिटी, जळजळ, करपट ढेकरा असे त्रास होत नाहीत आणि खाल्लेल्या अन्नाचे पचनही व्यवस्थित होतं आणि आपलं पोटही थंड होतं. आता बघूया तिसरा फायदा, तो म्हणजे पचन सुधारतं. सोलकढी पाचक असते. सोलकढीमध्ये कोकमआणिनारळ असे दोनही पदार्थ असतात जे आरोग्याला लाभदायक असतात. कोकममध्ये भरपूर प्रमाणात फायबर्स असतात जे पचन सुधारण्यासाठी आणि पोट साफ होण्यासाठी उपयोगी असतात. म्हणून जड पदार्थ खाल्ल्यानंतर सोलकढीसारख्या पाचक पेयांचा आहारात समावेश असणं खूप महत्त्वाचं आहे. आता पुढील फायदा म्हणजे रोगप्रतिकारशक्ती सुधारते. कोकमातील अँटीऑक्सिडंट्स ॲलर्जीचा धोका कमी करण्यासाठी आणि रोगप्रतिकारक शक्ती सुधारण्यासाठी मदत करतात. सोलकढीमध्ये आलं लसणाचा समावेश असल्याने सर्दी, मळमळ तसंच पचनक्रियेत बिघाड झाल्याने वाढणारी अस्वस्थता कमी होते आणि रोगप्रतिकारशक्ती सुधारण्यास मदत होते.
आता बघूया पाचवा फायदा, तो म्हणजे मेंदूला चालना मिळते. अपचनाचा त्रास कमी करण्यासोबतच कोकम मेंदूच्या कार्याला चालना देण्यासही मदत करते. त्यामुळे अपचन, बद्धकोष्ठता या शारीरिक त्रासांबरोबरच मनावरील ताण हलका होण्यासही मदत होते. त्यामुळे झोपही चांगली शांत लागते. आता बघूया पुढील म्हणजे सहावा फायदा, मधुमेहींना फायदेशीर. कोकम हा रक्तातल्या साखरेचे प्रमाण नियंत्रित ठेवण्यास आणि त्यामध्ये होणारे च चढ उतार नियंत्रित ठेवण्यास मदत मिळते. सोलकढी पिण्यामुळे कोलेस्टेरॉल सुद्धा कमी होतं, त्यामुळे हृदयविकाराचा वाढणारा धोकाही नियंत्रित ठेवण्यास मदत होते. म्हणूनच जेवणानंतर मधुमेहींनी सुद्धा सोलकढी पिणं फायदेशीर आहे. मात्र जास्त प्रमाणात सोलकढी पिण्यामुळे तोटे सुद्धा होऊ शकतात. त्यामुळे सोलकढी पिताना त्रास होणार नाही एवढ्या प्रमाणात ती घ्या प्यावी. तसंच खास करून मधुमेहींनी त्याचा जर त्रास होत असेल तर सोलकढी त्यांच्या डॉक्टरांच्या सल्ल्याने प्यावी. तर पुढील फायदा तो म्हणजे सातवा फायदा म्हणजे अँटी एजिंग. नारळ आणि कोकमातील अँटीऑक्सिडंट्समुळे त्वचेचं आरोग्य खुलवण्यास आणि त्वचा अधिक सतेज करण्यास मदत होते. तसेच सोलकढी नियमित पिण्यामुळे वयोमानानुसार त्वचेवर जे परिणाम होतात त्याचं प्रमाण कमी होते किंवा त्याचा वेग मंदावतो. थोडक्यात एजिंगची प्रोसेस पुढे ढकलण्याची ढकलण्यास मदत होते. परिणामी चेहऱ्यावर अकाली सुरकुत्या येण्याचं प्रमाण कमी होतं आणि त्वचा टवटवीत राहते. आता बघूया आठवा फायदा, तो म्हणजे आरोग्य सुधारते. सोलकढी हे कोकम व नारळाच्या दुधाचे मिश्रण असतं, त्यामुळे कोकम आणि नारळातील आरोग्यदायी गुणधर्म आपलं आरोग्य सुधारण्यास मदत करतात. कोकमामध्ये antioxidants, dietary fibres, magnesium, vitamin C, potassium हे घटक मुबलक प्रमाणात असतात, ज्यांचा उपयोग आपल्या शरीराचं आरोग्य उत्तम ठेवण्यासाठी होतो. आता बघूया पुढील फायदा, तो म्हणजे वजन नियंत्रणात ठेवते. सोलकढी हलकी आणि पचनास मदत करणारी असल्यामुळे वजन नियंत्रणासाठी उपयुक्त ठरते. आता पुढील फायदा म्हणजे हाडं मजबूत ठेवते. नारळाच्या दुधात कॅल्शियम आणि मॅग्नेशियम असतं, जे हाडांसाठी खूपच फायदेशीर ठरतं. पुढील फायदा म्हणजे शरीर हायड्रेटेड राहतं. हायड्रेटेड असणं म्हणजे शरीरातील पाण्याची पातळी योग्य प्रमाणात असणं. सोलकढी मुळातच थंड असते, खास करून उन्हाळ्यात नियमित सोलकढी पिण्यामुळे शरीरातील पाण्याची पातळी योग्य राखली जाते, त्यामुळे डिहायड्रेशनचा त्रास होत नाही, उष्णतेचा त्रास किंवा दाह कमी होतो. त्यामुळे जेवणानंतर जर सोलकढीचा आस्वाद घेणं खूप फायदेशीर आहे, पण मात्र खबरदारीही घेणं तितकंच महत्त्वाचं आहे.
तर खबरदारी काय काय घ्यायची आहे ते बघूया. सोलकढी ही उन्हाळ्यात पिण्यासाठीचं योग्य पेय आहे, पण पावसाळ्यात किंवा थंडीच्या दिवसात पिणं हानिकारक ठरू शकतं, कारण सोलकढी ही थंड असल्यामुळे सर्दी, कफ असे त्रास होण्याची शक्यता असते. म्हणून ज्यांना सर्दी, कफ याचा त्रास असेल त्यांनी पावसाळ्यात किंवा थंडीच्या दिवसात सोलकढी पिणं टाळावं. तसंच कुणाला जर कोकम किंवा नारळ या पदार्थांची ॲलर्जी असेल किंवा त्याचा त्रास होत असेल तरीसुद्धा सोलकढी पिणं टाळावं. आणि सोलकढी ही नेहमी योग्य प्रमाणात प्यावी, म्हणजे अति प्रमाणात किंवा जास्त प्रमाणात पिऊ नये, म्हणजेच त्याचा त्रास होणार नाही. तर हे झाले सोलकढी पिण्याचे फायदे व काही प्रमाणात तोटे सुद्धा. आता बघूया सोलकढी बनवण्याची आयुर्वेदिक रेसिपी. तर आपल्याला यासाठी लागणार आहे साहित्य कोकमची पाच सहा फुले, गरम पाणी लागणार आहे एक कप, त्यानंतर नारळाचे दूध ताजे लागणार आहे दोन कप, आलं लागणार आहे एक इंच तुकडा म्हणजे किसलेले किंवा तुम्ही पेस्टही घेऊ शकता, हिरवी मिरची लग्न लागणार आहे एक, लसूणाच्या दोन तीन पाकळ्या ज्या कुटून घेतलेल्या पाहिजे, मीठ चवीनुसार, सार साखर अर्धा टीस्पून, हिंग चिमूटभर व सजावटीसाठी कोथिंबीर घेऊ शकता. तर आता काय करायची याची जी कृती आहे ती म्हणजे कोकम फुले एक कप गरम पाण्यात पंधरा ते वीस मिनिटं भिजवून ठेवा. नंतर कोकम छान मऊ झाल्यावर त्यातले पाणी गाळून घ्या व थोडं दाबून रस काढून घ्या. एका भांड्यात नारळाचं दूध घ्या, त्यात ही कोकम, कोकम रस, आले, लसूण, मीठ, साखर, हिंग व बारीक केलेली हिरवी मिरची घाला. सगळं नीट मिसळा, ढवळून घ्या आणि पाच दहा मिनिटं झाकून ठेवा, म्हणजे सर्व स्वाद मिसळते. तर ही झाली सोलकढी तयार. सर्व करताना वरून कोथिंबीर टाकू शकता. थंडगार सोलकढी तयार आहे. आता याच्यासाठी एक महत्त्वाची टीप म्हणजे कोकमाचं प्रमाण आणि आंबटपणा आपल्या चवीनुसार कमी जास्त करू शकतात. आणि सोलकढी कधीही जास्त गरम करू नका, ती थंड किंवा रूम टेम्परेचरवरच सर्वोत्तम लागते. आज आपण बघितलं सोलकढी पिण्याचे फायदे, काही प्रमाणात तोटे व आयुर्वेदिक रेसिपी. तर थोडक्यात सांगायचं झालं तर आजपासून उन्हाळ्यात सोलकढी आपल्या आहारात नक्की समाविष्ट करा. नैसर्गिक, स्वादिष्ट, आय आरोग्यदायी अशी ही सोलकढी केवळ तुमच्या शरीरालाच थंडावा देणार नाही तर तुमचं आरोग्यही ताजेतवाने ठेवेल. तर आजच घरी करून बघा आणि तिच्या चवाचा आणि आरोग्यदायी फायद्यांचा अनुभव घ्या. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये कळवा आणि असेच घरगुती आयुर्वेदिक उपाय व आरोग्य टिप्ससाठी पुन्हा भेटू नवीन विषयासह. तोपर्यंत ताजेतवानेरहा आणि सोलकढीचा आस्वाद घ्या. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब व कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.